नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये असं म्हणालो की नायगाव विधानसभेमध्ये तिरंगी लढत होईल असं आपण म्हणालो होतो की भाजपमधून मिनलताई ही अपक्ष म्हणून उभा टाकणार आहे. भाजपला जणू धमकीच दिवसा दिलेली आहे, ते बोललेले आहेत की मी कार्यकर्त्याची इच्छा आहे म्हणून मी अपक्ष म्हणून उभा टाकणार आहे. भाजपने तिकीट दिलं नाही तर, कारण तिकीट ते मागत आहेत, त्यामुळे राजेश पवारांसमोर एक मिनलताईचं आव्हान आहे असं आपण म्हणत होतो. पण या दोघांच्या लढतीमध्ये रवींद्र चव्हाणांना तिकीट मिळालं तर ते निवडून येतील का असंही आपण अंदाज करत होतो. पण आता वसंतराव चव्हाणांचं निधन झालेलं आहे आणि त्यांची सहानुभूतीची लाट त्यांच्याकडे राहणार आहे. पण रवींद्र चव्हाण हे खासदारकीला उभं टाकतील का आमदारकीला उभं टाकतील हाही तो प्रश्न आहे. विधानसभा आणि लोकसभेची पोटनिवडणूक दोन्ही एकदाच होतील का त्या वेगवेगळ्या होतील हेही आहे. पण नायगाव विधानसभेमध्ये राजेश पवारांसमोर जे काही हे आहे संघर्ष उभा टाकलेला आहे त्यामध्ये, कारण भाजपमध्येच अनेक लोक इच्छुक आहेत, नुसते एक मिनलताईच नाही. तर त्या व्हिडिओनंतर अनेकांच्या कॉमेंट आल्या की शिवराज पाटील होटाळकर हे सुद्धा इच्छुक आहेत, मिनलताई खतगावकरांचाच तुम्ही उल्लेख करत आहात, तेच नाही तर भाजपचे जुने निष्ठावान कार्यकर्ते असलेले श्रावण भिलवंडे नरसीचे आहेत आणि ते सुद्धा इच्छुक आहेत. त्याच्यानंतर नायगावमध्ये पहिल्यांदा नायगावकरांना वसंतरावांना विरोधामध्ये उभं टाकलेले आणि भाजपचं फार सुरुवातीपासून नेतृत्व केलेले बालाजी बच्चेवार हे देखील इच्छुक आहेत, ते सुद्धा गावोगाव भेटी देत आहेत. त्यानंतर कवळे गुरुजी आहेत, या यांनी तर जोमाचा जनसंपर्क चालू केलेला आहे, लोकांना भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत आणि मतदारसंघातली पूर्ण गावं गावं ते फिरून काढत आहेत. म्हणजे त्यामुळं ही निवडणूक अत्यंत इंटरेस्टिंग होणार आहे, कारण भाजपमध्ये जर एवढी स्पर्धक असतील, 6 लोकांमध्ये स्पर्धा असेल तिकिटासाठी आणि त्याच्यातले 1-2 जर अपक्ष थांबली तर राजेश पवारांसमोर फार मोठं चॅलेंज उभं टाकणार आहे. आणि दुसरीकडं काँग्रेस कुठला उमेदवार देईल आणि काँग्रेसमध्ये कोण त्यांच्या विरोधामध्ये येईल, कारण वडेट्टीवारांनी म्हटलं होतं की आम्ही एकाच घरात दुसरं तिकीट देणार नाही म्हणून, पण आता वसंतरावांचं निधन झालेलं आहे त्यामुळं नायगावमधून वसंतराव चव्हाणांचा मुलगा राहील का दुसरं कोण राहील, काँग्रेसमधून कोण उमेदवार राहील किंवा काँग्रेसमधून याच्यातलाच कोणी मागतो का काय, किंवा मग मिनलताई काँग्रेसमधून येतील का, याचीही शक्यता अनेक लोक वर्तवत आहेत. कारण त्यांचे आणि वसंतराव चव्हाणांचे अनेक घनिष्ठ जवळचे संबंध राहिले आहेत. रवींद्र चव्हाण जर लोकसभेला गेले तर खाली मिनलताई असू शकतात किंवा मिनलताई लोकसभेला गेल्या तर खाली रवींद्र चव्हाण असू शकतात, अशी ही शक्यता वर्तवल्या जाते आहे. म्हणजे नायगाव विधानसभा मतदारसंघातून जी स्पर्धा आहे ती नुसती दुसऱ्या पक्षाशीच नाही तर पक्षांतर्गत देखील आहे. आणि म्हणून नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांसाठी मोठी स्पर्धा लागलेली आहे. राजेश पवार यांना निवडणुकीच्या रिंगणामधून बाद करण्यासाठी पक्षांतर्गत जी स्पर्धा आहे तीच अधिक घातक ठरण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षातील तगड्या उमेदवारांमुळे पक्षश्रेष्ठी व आमदार राजेश पवार यांची दमछाक होण्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. राजेश पवार व विरोधकांनी मतदारसंघात जनसंपर्क वाढविण्यास सुरुवात केलेली आहे. राजेश पवारांनी सुद्धा अनेक लोकांना तीर्थयात्रांना नेऊन आणण्याचा आपला कार्यक्रम चालू केलेला आहे. आमच्या गावातून 80 लोक गेली होती अयोध्या, काशी या सगळ्या दर्शनासाठी आणि ते वर्णन करत होते की आम्ही आमची व्यवस्था कशा पद्धतीने केली, आम्हाला एक पैसा सुद्धा काढावा लागला नाही, पाणीपासून ते चिक्कीपर्यंत कशा पद्धतीने ते मिळाल्या. म्हणजे नायगाव विधानसभा मतदारसंघ हा महायुतीतील Republican Party of India Athawale गटाकडे असून या मतदारसंघात आमदार राजेश पवार हे आठवले यांच्या कोट्यातून भारतीय जनता पक्षाच्या बी फॉर्म घेऊन आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या मतदारसंघातील सर्व मातब्बर नेत्यांनी आमदार राजेश पवार यांना विरोध करून उमेदवारी पदरात पाडून घेण्यासाठी धडपड सुरू केलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या ज्या नेत्यांना विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या बी फॉर्म घेऊन निवडणूक लढवण्याची शक्यता, त्यांना अगोदर हा मतदारसंघ Republican Party of India Athawale गट यांच्याकडून सोडून घेणे गरजेचे आहे, त्यानंतर उमेदवारी मिळवण्यासाठी स्पर्धा करावी लागणार आहे, असा तो सगळा भाग आहे. महायुतीतील भारतीय जनता पक्षाच्या अक्कल हुशारीमुळे नायगाव विधानसभा मतदारसंघात कमळ फुलले. नायगाव विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य बालाजी बच्चेवार, माजी उपसभापती श्रावण भिलवंडे, माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर, माजी जीप सदस्य तथा गुरुजी उद्योग समूहाचे अध्यक्ष मारोतराव कवळे गुरुजी यांनी निवडणूक लढविण्याची तयारी सुरू केलेली आहे. माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर यांचा जनसंवाद दौरा या निमित्ताने मतदारसंघातील गाव निहाय भेटी सुरू करून जनसंपर्क मोहीम हाती त्यांनी घेतल्याची दिसून येते आहे. आपल्या कॉमेंटमध्ये सुद्धा अनेकांनी कॉमेंट केले, शिवराज पाटील होटाळकर यांचा जनसंवाद मेळावा प्रत्येक गावात मोठा जनाधार मिळवत आहे आणि म्हणून मग होटाळकर यांचे गावागावात स्वागत करण्यात येत आहे. त्यामुळे त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवायची इच्छा आणि शक्ती त्यांच्यामध्ये वाढते आहे. म्हणजे गुरुजी उद्योग समूहाचे अध्यक्ष मारोतराव कवळे गुरुजी यांनी वेगवेगळ्या उपक्रमातून नायगाव विधानसभा मतदारसंघातील मतदार यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा इच्छुक दिसत आहेत.
गुरुजी उद्योग समूहातील कर्मचारी यांना पुढे करून त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अर्ज भरून घेण्यासाठीची आपल्या उद्योगातील कर्मचारी व कामगार यांना कामाला लावलेली आहे. तसेच त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे. याच विविध उपक्रमातून आपली ओळख निर्माण करून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. नायगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती श्रावण भिलवंडे यांनी नरसी येथे त्यांचा भव्य वाढदिवस साजरा करून आपण मागे नसल्याचं दाखवून दिलेलं आहे. म्हणजे त्याचप्रमाणे त्यांनी आपण एकमेव पक्षाचे निष्ठावान असून इतर इच्छुक हे पक्षात नव्याने आल्याचे सांगत आहेत. भारतीय जनता पक्ष गेल्या अनेक दिवसापासून निष्ठेने काम केल्यामुळं भारतीय जनता पक्ष किंवा पक्षश्रेष्ठी हे आपला विचार करेल असा विश्वास श्रावण भिलवंडे व्यक्त करत आहेत आणि तो रास्तही आहे. श्रावण भिलवंडे हे निष्ठावान कार्यकर्ते राहिलेले आहेत. भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य बालाजी बच्चेवार यांनी मात्र दररोज वेगवेगळ्या गावात जाऊन कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याशी संवाद साधण्याचा मार्ग अवलंबलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मराठा समाजाच्या उमेदवाराचा विचार करायचा नाही असं ठरवलं, मराठा इतर समाजाचा विचार करायचं ठरवलं तर आपल्याला संधी मिळेल याची वाट ते पाहत आहेत. आजपर्यंत या मतदारसंघातून इतर जातीच्या उमेदवाराचा विचार केला नाही, त्यामुळं यावेळी पक्षाने इतर जातीचा विचार केला तर बच्चेवार यांची लॉटरी लागू शकते म्हणून ते जनसंपर्क साधत आहेत. आमदार राजेश पवार यांनी आपला हक्काचा देवदर्शन यात्रा हा जो हे जे अस्त्र आहे ते बाहेर काढलेलं आहे. मतदारसंघातील त्यांच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांना ते तिरुपती दर्शनवारी सुरू केलेली आहे. त्यासोबतच काशी, अयोध्या, बुद्धगया हा सगळे दर्शन यात्रा त्यांनी सुरू केलेली आहे. आणि पहिल्या टप्प्यात आपल्या जवळच्या 1000 कार्यकर्त्यांना तिरुपती वारी केल्याने कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. आमच्या गावातून 80 लोक गेली होती, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला. तिरुपती दर्शन असो, आमदार यांना फायदा की तोटा हे भविष्यकाळ ठरवणार आहे या सगळ्या दर्शन यात्रांमध्ये. आणि मग पण एवढं मात्र होतं की ही सगळी कार्यकर्ते जेव्हा ह्या तीर्थयात्रा करून येतात तेव्हा ती कायम त्या पक्षाची होतात, राजेश पवारांची होतात, असं एकंदरीत चित्र दिसते त्या लोकांच्या चैतन्याकडे पाहून. आपण एकूण भारतीय जनता पक्ष उमेदवारी मिळवण्यासाठी जी स्पर्धा सुरू झालेली आहे या स्पर्धेमध्ये अंतिम टप्प्यापर्यंत कोण टिकते हेही पाहावं लागेल. आणि मग ही स्पर्धा झाल्यानंतर पुढच्या ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये विरोधी पक्षासोबत टफ द्यावी लागत असते. आणि आपण जर पाहिलं की हैदराबादहून वसंतराव चव्हाणांचा प्रेत येत असताना रस्त्या रस्त्याने त्यांच्या ज्या पद्धतीने दर्शन झालं, ज्या पद्धतीने लोक नरसीच्या चौकात जमलेली होती, देगलूरला लोकांनी जशा पद्धतीने दर्शन घेतलं, म्हणजे त्या प्रत्येक गावावर म्हणजे आदमपूर फाटा, वन्नाळी, खानापूर फाटा ह्या सगळ्या ठिकाणी स्टॉप करत करत ती यात्रा आली आणि जनतेमध्ये ही जी सहानुभूती आहे त्या सगळ्याचा परिणाम काय होतो आणि ते चॅलेंज तर आहेच, पण त्यासोबतच राजेश पवारांसमोर हेही चॅलेंज आहे. त्याच्यामुळं मग ते कशा पद्धतीने जनसंपर्क करतील. राजेश पवार हे कार्यकर्त्यांकडं डायरेक्ट संपर्क असणारा नेता आहे, पण वसंतराव चव्हाणांकडं ज्या पद्धतीने सरपंच ते संसद खासदारापर्यंतची वाटचाल झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जी खेळाडू मनमिळाऊ वृत्ती आलेली होती, खानदानी राजकारणी ज्याला आपण म्हणतो, त्यांच्या वाड्यावर जे न्यायनिवाडे व्हायचे, अशा पद्धतीचा जो एक भारदस्तपणा आहे तो राजेश पवारांकडे नाही असं काही कार्यकर्ते बोलतात. पण राजेश पवारांनी सुद्धा अनेक जनसंपर्क वाढवून अशा पद्धतीने सुरू केलेला आहे. पण या नायगाव मतदारसंघामध्ये विकासासाठी, शाश्वत विकासासाठी प्रयत्न करणारा उमेदवार सुद्धा निर्माण झाला पाहिजे. रोजगार कशा पद्धतीने वाढवता येईल, बेरोजगारांना काम कशा पद्धतीने देता येईल आणि काही शाश्वत विकासाचे प्रकल्प कसे राबवता येतील या दिशेने विचार करणारा उमेदवार असावा आणि मतदारांनी सुद्धा असाच उमेदवार निवडावा. त्याच्यामुळं ही सगळी पारंपरिक उमेदवार सोडून त्याच्या पलीकडे आपल्याला विचार करावा लागेल आणि उमेदवार कशा पद्धतीने काम करतो, तो नुसताच तरुण नाही तर त्याचे व्हिजन काय आहेत. या भागामध्ये रेल्वे लाईन आम्ही जन्मल्यापासून म्हटलं जाते, म्हणजे मागच्या 50 वर्षापासून ती रेल्वे लाईन अद्याप पडलेली नाही. गावापर्यंतचे रस्ते अद्याप धड नाहीत. आता आमच्या गावचा रस्ता 4 कोटी राजेश पवारांनी मंजूर केले असं म्हटलं जाते आहे, पण अद्याप गावापर्यंत जायचा रस्ता खड्डे गिट्टी तशीच आहे. म्हणजे 1, 2, 3 किलोमीटरचा रस्ता करायला किती मनात आणलं तर 1 महिना लागत नाही, पण इतका काळ जर लागत असेल तर लोकप्रतिनिधी काय करत आहेत हा जबाब जनतेला विचारावा लागेल. आणि अशा पद्धतीचा उमेदवार जो जनमतामध्ये जनतेच्या मनातला आहे तो त्याला पक्षाने तिकीट दिलं पाहिजे आणि तो पुढे आला पाहिजे. आणि नवीन नवीन लोकांना संधी जर मिळत गेली तर एक प्रत्येकालाच काम करण्याची संधी मिळते आणि विकासाचं मॉडेल जे की उदगीरमध्ये संजय बनसोडेंनी तयार केलेलं आहे अशा पद्धतीचं त्या भागामध्ये व्हावं. मित्र हो, आपल्याला काय वाटते या भाजपच्या रस्सीखेचीमध्ये राजेश पवार यांची कशी दमछाक होत आहे आणि मग त्यांच्या तुलनेमध्ये ही सगळी जी लोकं आहेत, कोणी वाढदिवस करते आहे, कोणी जनसंपर्क करतो आहे, पण हे जनतेचे शाश्वत विकास आहेत काय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासून पाहाव्या लागतील. आपलं काय मत आहे आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बटनवर क्लिक करा आणि या.